मराठा आंदोलकांनी लातूरात तटकरे, बनसोडे व चाकणकर यांना दाखवले काळे झेंडे. लातूर, दिनांक 22 फेब्रुवारी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा व शहर कार्यकारिणीच्या बैठकीसाठी आज दिनांक 22 फेब्रुवारी रोजी हॉटेल अतिथी, अंबेजोगाई रोड, लातूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री सुनील तटकरे, क्रीडामंत्री संजय बनसोडे व राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या रुपाली पाटील चाकणकर उपस्थित होते. त्यांचा ताफा बैठकीच्या ठिकाणी येताच मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्याकडून मराठा आरक्षणाच्या घोषणा देत काळे झेंडे दाखवले आहेत. मराठा समाजाचे आरक्षण उभा राहिल्यापासून नेमकी मागणी मान्य होत नाही असा सूर समाजातून निघत आहे. त्यात विधानसभा व लोकसभेसाठी विविध पक्ष पार्टीत रचनात्मक काम सुरू आहे. मराठा आरक्षणाचा विषय बाजूला सारून सर्वच राजकारणी आपल्या कामात गुंतल्यामुळे मराठा आरक्षणासाठी काम करणारे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. त्यामुळे लातूरात येणाऱ्या नेत्यांना काळे झेंडे दाखवणे सुरू आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.